जय हिंद मित्रांनो, हा पहा परळी नगर परिषदेचा अनागोंदी कारभार. हे निवेदन मित्रांनो, मी शहरातील पथदिवे दिवसा चालू असल्याबाबतचं निवेदन दिनांक 7/12/2022 रोजी परळी नगर परिषद मुख्याधिकारी साहेबांना दिलेलं होतं. आज मित्रांनो विचार करा, 7/12/2022 ते आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ 30 महिन्यांचा कालावधी उलटला, तरीही परळी शहरातील पथदिवे हे दिवसासुद्धा चालू असतात. मग हे रात्रंदिवस पथदिवे चालू असल्यामुळे या पथदिव्यांच्या विजाचा बोजा, वीज बिलाचा बोजा हा सामान्य जनतेवर पडत आहे आणि त्यामुळे या पथदिव्यांचं होणारही नुकसान, रात्रंदिवस पथदिवे चालू असल्यामुळे जे हे खराब होत आहेत आणि याचं जे भुर्दड हे जनतेला सोसावं लागत आहे, तर याचा परळी नगर परिषदेनं विचार कधी केलाच नाही. मुख्याधिकारी यांची नेमणूक शासन हे जनतेचा पैसा कसा वाचवावा, त्या पैशाची बचत कशी करावी यासाठी करतं. पण मुख्याधिकारी हे एक स्वतःलाच एक हुकुमशहासारखं की तुम्ही काहीही म्हणला, जनता किती ओरडली तरी पैसा हा आमच्या बापाच्या घरचा आहे आणि आम्ही त्याची विल्हेवाट कशी लावायची हे आम्हीच ठरवू, जनतेच्या पैशाशी आम्हाला कशी नासधूस करायची आहे हे आम्ही ठरवू. मग यासाठी इथले लोकप्रतिनिधी जे आपण निवडून देतो, आमदार खासदार यांनी लक्ष देण्याचं काम आहे. परंतु आपल्याला माहीतच आहे की परळी शहर हे लोकप्रतिनिधी कशा प्रकारचे आणि किती खालच्या पातळीला गेलेले आहेत. जय हिंद, जय भारत.